रामनगर पोलीसांनी कुख्यात आरोपीकडून चोरीच्या 5 मोटरसायकल केल्या जप्त. 26 ऑक्टोबर रोजी फिर्यादी चंद्रहास मून हे काही कामानिमित्त जात असताना त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल गाडी हिरो होंडा कंपनीची CD deluxe गाडी क्रमांक MH 34 WU 6824 या गाडीने बंगाली कॅम्प येथील DRC health क्लबजवळील पानठेल्याजवळ हँडल लॉक करून ठेवले व आपले काम करून परत त्या ठिकाणी गेले असता त्यांना त्यांची गाडी दिसून आली नाही. कोणीतरी अज्ञात चोरांनी सदर मोटरसायकल गाडी चोरून नेली अशा फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा नोंद करून तपासात घेऊन आसिफ राजा शेख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन रामनगर यांच्या नेतृत्वात चोरी करणारे इसम यांचा CCTV footage check करून तसेच गोपनीय यंत्रणा लावून सदर आरोपीचा शोध घेतले असताना गोपनीय माहिती मिळाली की यातील आरोपी गोपाल मालाकार, जल्लाद अकम शेख यांनी जिल्हा चंद्रपूर तसेच जिल्हा नागपूर येथे मोटरसायकल चोरी करून विक्रीकरिता चंद्रपूर येथे आणली आहे. अशा माहितीवरून नमूद इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीचे मोटरसायकलसह अन्य 5 मोटरसायकल जप्त करून एकूण 1,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.